श्री स्वामी समर्थ. अमावस्या ही लक्ष्मीकारक असते. आज आहे कार्तिक अमावस्या. पितृदोषापासून मुक्तीसाठी ओळखली जाणारी दर्श अमावस्या म्हणजेच कार्तिक अमावस्या होय. पितृदोषासाठी उपाय उद्या 1 डिसेंबरला हे उपाय करायचे आहेत. अमावस्या तिथी ही 30 नोव्हेंबर म्हणजे आज सुरू होत आहे, पण 1 डिसेंबरला समाप्त होणार आहे. अशा स्थितीत अमावस्या तिथी कधी पाळायची? कार्तिक महिन्यातील अमावस्येला दर्श अमावस्या असेही म्हटले जातात. ही दर्श अमावस्या नक्की कधी आहे, 30 तारखेला की 1 तारखेला, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचप्रमाणे पितृदोषासाठी काही उपाय पण अमावस्येला केलेले पितृदोषासाठीचे उपाय खरं 100% फायदा देतात. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी शनिवारी म्हणजे 30 नोव्हेंबरला सकाळी 10:30 मिनिटांपासून 1 डिसेंबर सकाळी 11:51 म्हणजे 12 मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दर्श अमावस्या ही रविवारी म्हणजेच उद्या 1 डिसेंबरला पाळावयाची आहे. अमावस्या 2024 शुभ मुहूर्त. कोणताही अमावस्येचा उपाय करत असताना खरंच तो मुहूर्तावर करा, त्याचं फळ 100% भेटतं. दर्श अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताची वेळ पहाटे 5:08 ते सकाळी 6:02 असेल. या दिवशी अभिजित मुहूर्त 11:49 वाजता सुरू होईल आणि दुपारी 12:31 म्हणजे 12:30 वाजेपर्यंत असणार आहे. 1 डिसेंबर रोजी राहुकाळ दुपारी 4 ते 5:24पर्यंत राहणार आहे. अमावस्येला या मंत्राचा करा जाप. ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री श्री रघुनाथाय नमः. ओम श्री दामोदराय नमः. ओम श्री जनार्दनाय नमः. या मंत्राचा जप केला असता पितरांच्या शांतीसाठी हे मंत्र म्हटले जातात. ही अमावस्येला पितरांच्या शांतीसाठी महत्त्वाचे आहे. त्यासाठी खालील कामे करणे खूप महत्त्वाचं आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांचे ध्यान करताना पिंपळाच्या झाडाला गंगाजळ, काळे तीळ, साखर, तांदूळ, दूध, पाणी आणि फुलं अर्पण करा आणि खालील मंत्राचा जप करावा. तो जप आहे ओम पितृभ्यो नमः. या दिवशी पितृसूक्त आणि पितृसूक्ताचे पठण, पितृस्तोत्राचे पठण केल्यास शुभफळ प्राप्त होते. पितृसूक्त नित्यसेवेमध्ये आहे आणि पितृस्तोत्रही नित्यसेवेमध्ये नक्कीच तुम्हाला भेटेल. अमावस्येच्या रात्री हे उपाय करा. दर्श अमावस्येच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली 12 वाजता जाऊ नये. सायंकाळी 6 ते 8 हे प्रदोष काळातच ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनातील एकच इच्छा बोलायची, ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. अमावस्येच्या संध्याकाळी तुपाचा दिवा लावून नदीत किंवा तलावात तरंगावा, त्यामुळे पितरांना शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री शिवलिंगाला जल अर्पण करून आणि बेलपत्र अर्पण करून शंकराची पूजा करावी. शंकर हे कुबेराचे रक्षण करता आहेत, त्यामुळे शंकराची जेवढी पूजा कराल तेवढा कुबेर तुमच्याकडे येत राहणार. त्यामुळे लोकांवर भोलेनाथाचा विशेष आशीर्वादाचा वर्षाव होतो. अमावस्येच्या रात्री लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेली कामेही पूर्ण होऊ लागतात. याचवेळी सर्व समस्या दूर होऊ लागतात. अमावस्येच्या दिवशी दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्नदान करू शकता. श्री स्वामी समर्थ. अमावस्येला कोणताही उपाय करत असताना अमावस्या संपण्याच्या आधी आणि अमावस्या सुरू झाल्यानंतर 1 तासानंतर हे उपाय करायचे. 1 डिसेंबरला हे उपाय सर्वांनी करावेत. शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. परान्न वर्ज्य आहे, कारण का जर आपण दुसऱ्याच्या घरी जेवलो आणि आपण ह्या रोजच्या नित्यसेवा करतो, 3 अध्याय सारामृतच्या 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र, तर त्याचा इफेक्ट हा शून्य होतो, कारण त्या घराण्याचे दोष तुम्हाला लागतात. आणि जर अनावधाने तुम्ही काही खाल्लंच तर तुम्ही गायत्री मंत्राचा जाप करू शकता. परंतु शक्यतो अमावस्येच्या दिवशी कुठेही बाहेर जाऊ नये आणि कुणाचंही परान्न खाऊ नये. ज्या लेडीज नोकरी करतात त्यांच्यासाठी विशेष ही सूचना आहे की अमावस्येच्या दिवशी कोणाच्या डब्यातलं खाऊ नये आणि तुम्ही तुमच्या डब्यातलं देऊ शकता, पण दुसऱ्यांच्या डब्यातलं खाऊ नका, त्यांच्या घराण्याचे दोष तुम्हाला लागू शकतात. त्यामुळे हे छोटे छोटे जे नियम आहेत ते पाळले पाहिजेत, तरच आपण केलेल्या सेवेचा आपल्याला 100% फळ मिळतं. आणि अमावस्येला केलेली सेवा ही घरामधील निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. पांढऱ्या मोहऱ्यांचा उपाय आपण दर अमावस्येला करतोच, पण ही अमावस्या पितरांसाठी खूप महत्त्वाची आहे. पितरांना आपले पितृ जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत आपली पुढची कामं मार्गी लागत नाही. त्यामुळे पितरांना शांत करण्यासाठी अमावस्येला नक्की हे उपाय करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.